नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातमी.
श्री गजानन महाराजांचा 146वा प्रकट दिनोत्सव नवी मुंबईतील सानपाडा येथील सदानंद पाटील यांच्या श्री गजानन निवासस्थानी साजरा करण्यात आला. श्री गजानन महाराज सेवाभावी ट्रस्टच्या वतीनं मागील 44 वर्षांपासून श्रींचा प्रकट दिन उत्सव साजरा करण्यात येत आहे, ज्यामध्ये संपूर्ण पाटील कुटुंबियांसह सानपाडा ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होऊन श्री गजानन महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेऊन श्रींचा कृपा आशीर्वाद घेतात. अशा या प्रकट दिनानिमित्त श्री गजानन महाराजांचा रुद्राभिषेक, श्री सत्यनारायणाची महापूजा, भजन कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत असतं. त्याचा लाभ असंख्य भाविक घेतात.
आज गजानन महाराजांचा 146वा प्रगट दिन आणि या दिनाचं औचित्य साधून आमचे मार्गदर्शक असलेले माननीय श्री पाटील साहेब यांच्याकडे 1962 सालापासून इथे नेहमी दरवर्षी पालखी यायची आणि हा मान अख्ख्या नवी मुंबईत फक्त पाटील घराण्याला मिळालेला आहे. ही या सानपाड्यासाठी फार अभिमानास्पद बाब आहे आणि दरवर्षी आम्ही इथे गजानन महाराजांच्या दर्शनानिमित्त येत असतो आणि त्याचबरोबर या फॅमिलीशी आमचे सुद्धा जे काही ऋणानुबंध आहेत, एक समाजामध्ये राहून सामाजिक कार्य कसं करायचं याबद्दल आम्हाला बऱ्याच प्रमाणात त्यांचं मार्गदर्शन होत असतं. आणि आज इथे येऊन अक्षरशः मला शेगावच्या गजानन मंदिरात आल्यासारखं वाटलं आणि खरोखर अतिशय परमानंद सुखाची प्राप्ती झाल्यासारखं मला आज वाटतंय.
या प्रकट दिनानिमित्त मी प्रथमतः सर्व नागरिकांना प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा देतो. गजानन महाराज प्रकट दिन आपल्या सानपाडा विभागामध्ये सदानंदजी पाटील साहेब यांच्याकडे 1962 सालापासून तर इथे साजरा होतो आहे. म्हणजे कमसे कम 44 वर्ष झाले त्यापासून ते गजानन महाराजांची सेवा करतात. भगवंताचे सेवा म्हणजे ते आपलं फार मोठं पुण्य असतं. वर्षातून ते एकदा प्रकट दिनाच्या दिवशी सर्वांना सानपाडा विभागातील सर्व नागरिकांना दर्शनासाठी बोलवतात व महाप्रसादाचा सर्वजण लाभ घेतात. अतिशय चांगली गोष्ट म्हणजे सानपाडा विभागामध्ये एकाच ठिकाणी होते आहे, अजून काही ठिकाणी झालं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. परंतु ते आता सध्या दत्तात्रय महाराजांच्या ट्रस्टीवरती अध्यक्ष आहेत. अतिशय पारदर्शक व्यवहार आहेत. अशा माणसांची खरंच देवाची जी भक्ती करतात ना, ती लोकं नेहमी पारदर्शक काम करत असतात. मी त्यांना या प्रकट दिनाच्या दिवशी गजानन महाराजांना एवढीच विनंती करेन, माझ्या सानपाडा विभागातील सर्व रहिवाशांना उदंड आयुष्य, उदंड व निरोगी आयुष्य देवा, हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गजानन महाराजांच्या 145व्या प्रकट दिनानिमित्त स्वामींचे परमभक्त आमचे मित्र SK. Patil यांनी हा प्रकट दिनाचा कार्यक्रम आयोजित केला. या प्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि स्वामींच्या भक्तांना महाप्रसादाची देणगी देण्यामध्ये ते सफल आहे. प्रतिवर्षी हा कार्यक्रम करतात आणि दिवसेंदिवस याची लोकप्रियता वाढत चालली आहे. तेव्हा या कार्यक्रमाचे आयोजक SK. Patil यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
हा उत्सव 1978पासून माझ्याकडे होतो. त्यावेळी ही जी संपूर्ण जे भाग आहे हा संपूर्ण खेडेगाव होता. इथपर आता की ज्यावेळी महाराजांची पालखी आपल्या सानपाड्यामध्ये यायची त्यावेळी घोडे, हत्ती, त्यांचे ट्रक्स वगैरे आपल्या ह्या घरात उभे राहायचे. आणि दिवसेंदिवस पालखी आपल्याकडे येते, महाराजांचा पालखी येते, महाराज इकडे येतात, ह्या आशेने सर्व लोक म्हणजे कॉलेजचे लोक आशेने आपल्याकडे या घराकडे बघायला लागले. आणि त्याची जशी जशी श्रद्धा वाढत चालली तसं त्यांचे काय जे त्यांचे जे काही श्रद्धा असते, श्रद्धेपोटी ते काय देवाला मागणं मागतात ते पण त्यांचं पुरं होऊ लागले. त्याच्यामुळे प्रत्येकाचे या घरावर किंवा या ठिकाणी महाराज आहेत अशी त्यांची श्रद्धा झाली. असे.
संत शिरोमणी श्री गजानन महाराजांचा 146 प्रगट दिनोत्सव आज आमच्या राहत्या घरी अर्थात श्री गजानन निवास सानपाडा गावात सालाबादप्रमाणे खूप उत्साहाने साजरा होत असतं. आणि हा आमचा या वर्षीचा 44वा वर्ष आहे. याच्यामध्ये पूर्ण आमचा पाटील कुटुंब आणि सानपाडा ग्रामस्थ खूप मनेभावे स्वइच्छेने इथे सेवा देत असतात. तर हा आमची एवढीच इच्छा राहील श्रीजवळ की येत्या पुढील वर्षी असाच जोशाने आम्ही हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करावा ही यांच्या चरणी प्रार्थना करून असंच आम्हाला आणि आमच्या परिवाराला महाराजांची कृपा राहावी.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.